तुम्हाला साडी नेसायला खूप आवडते हो ना? बऱ्याचदा मुलींना एक त्रास सहन करावा लागतो. साडीचे जे प्लीट्स आहेत ते समोरून शोल्डरवरून आणि तुमच्या चेस्टच्या साईजच्या हिशोबाने व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे मुली काय करतात तर फक्त एक सेफ्टी पिन लावतात आणि फ्लोटिंग पल्लू घेणं प्रेफर करतात. पण जर काही अशा साड्या आहेत ज्यांना व्यवस्थित पिनअप केलं नाही ना तर त्याचा लुक बिघडू शकतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, जर तुम्ही साडीचा पल्लू म्हणजे साडीचा पदर हा जर तुम्हाला व्यवस्थित पिनअप करायचा आहे आणि त्या प्लीट्स तुम्हाला व्यवस्थित दिसाव्यात समोरून असं वाटत असेल तर त्यासाठी एक छोटी आणि सिंपल ट्रिक आहे, जुगाडू ट्रिप नक्की म्हणू शकतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये हा जुगाड आपण पाहणार आहोत. सगळ्यात सोपा उपाय, तुम्ही काय करायचं, तुमची कंप्लीट साडी नेसून घ्या आणि हा उपाय बेसिकली तुम्ही ज्या काठापदराच्या साड्या नेसताना आणि ज्या स्टिफ साड्या असतात किंवा तर चापून चोपून बसणाऱ्या ज्या साड्या असतात त्या साड्यांवरती हा उपाय ट्राय करू शकता. शिवाय सेफ्टी पिनचा इथे वापर करायचा आहे हे लक्षात असू द्या. आता हा उपाय करताना काय करायचं आहे तर साडी व्यवस्थित नेसून घ्या. कंप्लीट साडी नेसून झाली, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असा ठरणार आहे की शोल्डरवरती आपल्याला साडी पिनअप करायची आहे, निऱ्या व्यवस्थित घ्यायच्या आहेत म्हणजे प्लीट्स तुम्हाला व्यवस्थित घ्यायच्यात. तर साडीचे जे प्लेट्स आहेत ते घेण्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्ही शोल्डरवरती साडीच्या पल्लूचा एक पार्ट घ्या आणि तिथे पिनअप करून घ्या आणि मग तुम्ही साडीचा पल्लू किंवा पदर व्यवस्थित त्याचे प्लेट्स करून मग तुम्ही दुसरी पिन तुमच्या शोल्डरच्या बॅक हँड बॅक साईडला लावायची, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला व्यवस्थित पद्धतीने बॅक साईडने पिनअप करून घ्यायचंय. अशा पद्धतीने तुम्हाला समोरून तुमचा खूप जास्त लुक बिघडलाय असं सुद्धा जाणवणार नाही. आणि महत्त्वाचं काय तर पल्लू तुमचा हा स्टिफ राहील. बऱ्याचदा काय होतं, अशी साडी जर पिनअप नाही केली तर समोरून तो पल्लू लूज झालेला असं दिसतं किंवा तर वाकताना उठताना बसताना खूप वियर्ड दिसू शकतं. ते जर तुम्हाला नको असेल आणि व्यवस्थित साड्यांचे प्लीट्स व्यवस्थित शोल्डरवरती लावलेले आहेत असं जर तुम्हाला शो करायचं असेल तर मग अशा पद्धतीने लगेच चुटकीसरशी तुम्ही स्वतःहून सुद्धा कोणाचीही मदत न घेता इझिली साडीची पिन लावू शकता. हा जुगाड कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजूनही तुम्हाला कोणते कोणते ट्रिक्स जाणून घ्यायला आवडतील त्याचे विषय कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. आम्ही नक्कीच ते कमेंट्स गो थ्रू करू आणि त्यावरती व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.